बघा, राजारामकडे माधवपेक्षा 60 रुपये जास्त आहेत. माधवने त्याच्याजवळ असलेल्या सर्व रकमेची लॉटरी तिकीट खरेदी केली. माधवला त्याच्याजवळ असलेल्या रकमेच्या तिप्पट रक्कम लॉटरीमधून मिळाली, तेव्हा त्याच्याकडं सुरुवातीला दोघांकडे असणाऱ्या एकूण रकमेपेक्षा 40 रुपये जास्त होते. तर राजारामकडे किती रुपये होते? प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न संदिग्ध आणि संकीर्ण, दर्शनी थोडंसं अवघड मात्र सोपा. लक्षात घ्या. असे हे वेळ खाऊ प्रश्न लेकरांनो परीक्षा हॉलमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये सोडण्यासाठी अतिरिक्त वेळ कसा पुरेल अशा प्रश्नांना न्याय देण्यासाठी याची विशेष करून खास करून काळजी आम्ही घेतली पाहिजे. आता हा राजाराम प्रश्न सोडवायचा कसा? पहिली गोष्ट विनंती अशी की प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता पुढे चला. राजारामसाठी आर आणि माधवसाठी एम हे चलपद वापरायचे. याचा दुसरा अर्थ असा, लक्ष द्या गोष्टी, राजारामकडील पूर्वीची रक्कम उदाहरणार्थ आर, माधवकडील पूर्वीची रक्कम उदाहरणार्थ एम असं समजायचं. आता दोघांकडील पूर्वीची रक्कम तर काय होणार? दोघांकडील पूर्वीची रक्कम म्हणजे एम अधिक आर. आता गणित सोडवणं सोपं होते.
आता राजारामकडे माधवपेक्षा 60 रुपये जास्त आहेत. मग इथं मांडा, राजारामकडे म्हणजे राजारामकडे पूर्वीची रक्कम किती आहे? आर. राजारामकडे माधवपेक्षा 60 रुपये जास्त म्हणजे यम अधिक 60. राजारामकडे असलेल्या रकमेचं हे समीकरण एक तयार होते अशा पद्धतीनं. आता पुढं झालेलं रामायण, पुढं काय म्हणते गणित? माधवने त्याच्याजवळ असलेल्या सर्व रकमेची लॉटरी तिकीट खरेदी केली. आपल्याजवळ खिशात असलेले सगळे पैसे रुपये लॉटरी खरेदी करण्यासाठी गुंतवले माधवनं बरं का. पुढं झालं काय? माधवला त्याच्याजवळ असलेल्या रकमेच्या तिप्पट रक्कम लॉटरीमधून मिळाली. आता ही रक्कम कशी होती, किती होती या संबंधीचं वर्णन. त्याला जी तिप्पट रक्कम लॉटरीमधून मिळाली ना, तेव्हा त्याच्याकडं सुरुवातीला दोघाकडे असणाऱ्या एकूण रकमेपेक्षा 40 रुपये जास्त. जेव्हा या माधवला लॉटरी लागली, त्या लॉटरीमधून जे पैसे रक्कम प्राप्त झाली त्या रकमेचं वर्णन गणित असं करते की माधवला त्याच्याजवळ असलेल्या रकमेच्या तिप्पट रक्कम लॉटरीमधून मिळाली. आता ही रक्कम केवढी, किती, कशी? तेव्हा त्याच्याकडे सुरुवातीला दोघाकडे असणाऱ्या एकूण रकमेपेक्षा 40 रुपये जास्त होते. लॉटरीतून माधवला तिप्पट सुरुवातीला असलेल्या रकमेच्या तिप्पट रक्कम मिळाली. लक्षात, सुरुवातीची माधवकडे असलेली रक्कम यम लॉटरी लावल्यामुळं किंवा लॉटरी लागल्यामुळं माधवकडे पूर्वीच्या रकमेच्या तिप्पट रक्कम प्राप्त झाली. आता ही रक्कम कशी होती? तर सुरुवातीला दोघाकडे असणाऱ्या रकमेपेक्षा 40 रुपयांना जास्त होती ही रक्कम. मग आता सुरुवातीला दोघाकडे असलेली रक्कम यम अधिक ही रक्कम सुरुवातीला दोघाकडे असलेल्या रकमेच्या कितीनं? तर 40 रुपयाने जास्त होती. गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. हे सुरुवातीला दोघाकडे असलेली रक्कम, या रकमेपेक्षा 40 रुपयानं ही लॉटरीतून प्राप्त झालेली रक्कम माधवजवळ असलेल्या पूर्वीच्या रकमेच्या तिप्पट होती, जी की दोघाकडे पूर्वी असलेल्या रकमेच्या 40 रुपयाने ही रक्कम काय आहे? जास्त आहे. असं गणित मध्ये एखाद्या वेळेस समजलं नसेल तर पुन्हा पहा. अशी काही समस्या असली की बा पाहून बी समजे नसेल तर डायरेक्ट फोन लावा मला.
लक्षात घ्या, लॉटरीतून माधवकडे पूर्वी जी रक्कम होती ना, लॉटरी लावल्यामुळं काय झालं, पूर्वीच्या रकमेच्या तिप्पट रक्कम माधवकडे जमली. आता ही तिप्पट रक्कम कशी, तर दोघाकडे पूर्वी असलेल्या रकमेच्या 40 रुपयाने ही रक्कम जास्त होती. लक्षात आला असावं इथंच. पुढे चला सर. आता हे जे यम अधिक आर दिसतात ना लेकरांनो, याच्यातल्या आरच्या ठिकाणी आर बराबर यम अधिक 60 मांडायचा विषय संपला. मग आता पुढे चला, 3 यम बराबर यम, आता अधिक आर म्हणजे काय आहे तर यम अधिक 60. मग या आरचं व्हॅल्यू आम्ही इथं मांडलं पहा, हे यम अधिक 60, त्याच्यासमोर हे 40 मांडायचे राहिले सर, मांडून घ्या. 3 यम बराबर हे यम आणि यम किती झाले हो, 2 यम आणि 60 आणि 40 100 सर. आता लेकरांनो या 3 यम कडे येताना हे 2 यम वजा स्वरूपात समोर राहू द्या 100. लक्ष द्या. आता हे 3 यम मधून 2 यम गेले, किती यम राहिले, एक टी यम राहिले सर, एक यम म्हणजे यमचा व्हॅल्यू 100. प्रश्न, राजारामकडे किती रुपये होते, म्हणजे सुरुवातीला राजारामकडे असलेली रक्कम किती बाबा, लक्ष द्या. या राजारामकडे माधवपेक्षा 60 रुपये जास्त आहेत आणि राजारामकडे असलेल्या रकमेचं समीकरण सुद्धा इथं वाघसरनं तयार केलं. राजारामकडे असलेली रक्कम, राजारामकडील रक्कम किती आहे हो समीकरण स्वरूप, तर आर बराबर यम अधिक 60. लक्ष द्या. मग आता आर बराबर यम ची किंमत 100 आहे आणि हे 60, आर बराबर ही बेरीज करा 160 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल, तात्काळ प्राप्त होईल. सोबत पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.